1:30 वाजल्यापासून लोकांची गर्दी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ होती, म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि 2 वाजता पूजा करून, आरती करून 3 वाजता आम्ही मंदिर दर्शनासाठी उघडलेलं आहे आणि 3 वाजल्यापासून हा गर्दीचा ओघ सतत आहे. आत्तासुद्धा या घडीला 6 वाजत आलेले आहे. 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत आत्तासुद्धा गर्दी इकडे कलेक्टर ऑफिसपर्यंत गेलेली आणि इकडे तहसीलदार ऑफिसपर्यंत.
कशा
1.5 लाख भाविक होते. यंदा साधारण जास्त येतील ह्या सर्वाची अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने आपण अशी व्यवस्था केलेली आहे की गेट नंबर 1 बाजारातलं जे प्रवेशद्वार आहे तिथून आपण स्त्रिया व पुरुषांना सोडतोय. गेट नंबर 2 दर्शन केल्यानंतर बाहेर पडण्यासाठी मार्ग आहे. गेट नंबर तिसरं जे आहे त्याच्यामधून आपण वयस्कर म्हणजे ज्येष्ठ नागरिक, 70 वर्षावरील, विकलांग पर्सन, गरोदर स्त्रिया व इतर लोकांना आपण तिसऱ्या गेटमधून सोडतोय व अतिमहत्वाच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी गेट नंबर 4 उपलब्ध आहे. अशा प्रकारे आम्ही यंदाची व्यवस्था केलेली आहे आणि आम्ही सकाळपासून जी गर्दी आटोक्यात आणून सर्व भाविकांना चांगल्या प्रकारे दर्शन कसं मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न करत आहे. बरेचसे भाविक गर्दीमधून घुसण्याचा प्रयत्न करून दर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही त्यांना आवाहन करतो आहे की बाबा, लाईनीमध्ये जे दर्शनासाठी जे राहिलेले भाविक आहेत त्यांना तुम्ही सहकार्य करा आणि दर्शनाची रांग आहे ती व्यवस्थित सुरळीतपणे चालून भाविकांना एक चांगल्या प्रकारे दर्शन मिळेल अशा प्रकारे सहकार्य करा.